ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर एक समतानगर एमएसईबी कॉलनी माजी नगरसेविका शशिकला सुतार व माजी ज्येष्ठ नगरसेवक भाजपा महामंत्री अनंत सुतार यांच्या माध्यमातून बांधण्यात आलेल्या जलकुंभाचे ऐरोली आमदार गणेश नाईक यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा संपन्न झाला. भाजप नवी मुंबई जिल्हा महामंत्री तसेच माजी स्थायी समिती सभापती अनंत सुतार व माजी नगरसेविका यांच्या माध्यमातून प्रभागाचा विकास हेच एक लक्ष, माझा प्रभाग माझा परिवार, प्रभागातील पाण्याची समस्या पाहता त्यांनी जलकुंभ बांधण्याचा निर्णय घेतला. नवी मुंबई मनपा व आमदार गणेश नाईक यांच्याकडे पाठपुरावा करून त्यांनी सदर जलकुंभाचे काम नवी मुंबई मनपाच्या माध्यमातून पूर्ण करून घेतले. या जलकुंभाचे लोकार्पण महिला दिन तसेच महाशिवरात्रीच्या शुभप्रसंगी आमदार गणेश नाईक यांच्या हस्ते पार पडले. यावेळी भाजप नवी मुंबई जिल्हा महामंत्री अनंत सुतार, माजी नगरसेविका शशिकला सुतार, भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच प्रभागातील नागरिक व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर जलकुंभाची क्षमता तीस लक्ष दशलिटरची असून तीन प्रभागांना सहज पुरेल एवढा पाणीसाठा या जलकुंभामध्ये असणार आहे. आमदार गणेश नाईक यांच्या शुभ हस्ते कळ दाबून उद्घाटन झाले, तर जलकुंभाजवळ पूजापाठ करण्यात आले. व्यासपीठावर गणेश नाईक यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत झाले. सर्व मान्यवर महिला पुरुष यांचे देखील स्वागत करण्यात आले. नागरिकांच्या मनोरंजनासाठी सांस्कृतिक कार्यक्रम ठेवण्यात आले होते. या प्रसंगी मोठ्या प्रमाणात महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
वरील समतानगर परिसरात स्थानिक नगरसेविका सुतार मॅडम, आनंद सुतार यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी काम केलं.
शशिकला सुतार यांना महिलांनी गाऱ्हाणं टाकलं किंवा आता आमचं एकूण पाण्याचा प्रश्न हा कठीण आहे आणि म्हणून शशिकला मॅडम, अनंत सुतार हे सातत्यानं महापालिकेकडे पाठपुरावा करत राहिले माझ्याबरोबर. आणि मग एक दिवशी आम्ही इथला या जमिनी अंतर्गत टाकीचा मुहूर्त केला आणि आज जागतिक महिला दिनाच्या दिवशी, महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी या जलकुंभाचं लोकार्पण करण्यात आलं. तीस लाख लिटर पाण्याची ही टाकी आहे. त्या ठिकाणी दोन पंप आहेत, म्हणजे नॉन स्टॉप एक पंप बिघडला तरी दुसरा पंप चालू राहील. आणि आज ज्या संख्येनं महिला जमलेल्या आहेत त्या महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघताना त्या मनापासून शशिकला सुतार आणि अनंत सुतारांना धन्यवाद देत आहेत हे स्पष्ट होत आहे. भविष्यकाळामध्ये जनसामान्यांचं प्रेम असंच राहील हा विश्वास व्यक्त करतो. जी ने बोला कि भाई पानी तो हुआ, लेकिन लोगों को ऊंची मंजिल में रहने की इच्छा है. मैंने वादा किया है कि जो घर में आप रहते हो, यदि वो हजार स्क्वायर फुट का होगा तो उसमें ज़्यादा स्क्वायर फुट मिलेगा, लाइन लेवल की बिल्डिंग रहेगी, नो लीकेज नो सीपेज, यानी पानी बरसेगा भी नहीं, पानी दीवार से अंदर भी नहीं आएगा, सुरक्षित और डिजाइन भी बढ़िया होगी. ऐसी पूरी खाली ये समता नगर में नहीं, नई मुंबई के हर गांव हो, शहर हो, झोपड़पट्टी हो, सभी इधर इस ढंग के मकान बनेंगे और वहाँ लोग आनंद से रहेंगे. उसके लिए प्लानिंग जरूर हो जाएगी.
अशी आपल्या भाषणातच सांगितलं, ज्या वेळेस मला नगरसेवकाची संधी मिळाली त्यामध्येच मी इथल्या सर्व महिलांना आश्वासन दिलं होतं की तुम्ही आज डोक्यावरनं पाणी विहिरीच्या इथून आणताय, तर विहिरीच्या नाही, तुम्हाला महानगरपालिकेचा पाणी डोक्यावरनं नाही तर सहा महिन्यामध्ये तुमच्या डोक्यावरचा हंडा कमरेवर आणेन आणि पुढच्या सहा महिन्यामध्ये तो कमरेवरचा हंडा तुमच्या घरात राहील. म्हणून पहिल्या सहा महिन्यामध्ये मी स्टँड पोस्ट आणले, दुसऱ्या सहा महिन्यामध्ये मी घरोघरी नळ देण्याची योजना सुरू केली आणि लोकांच्या घरी नळ झाले. त्याच पद्धतीने शौचालयसुद्धा नव्हते, शौचालयाला सुद्धा कुठे झाडाखाली जाऊन बसायचे, शौचालयसुद्धा बांधले, सार्वजनिक बांधले. आता शौचालयसुद्धा घरोघरी गेले. म्हणजे स्लम एरियाचा सेक्टर एकमध्ये मी रूपांतर केलेला आहे. आणि आत्ता तर पाण्याची टाकी बांधून चोवीस तास पाणी देण्यासाठी मी ती योजना सुरू केलेली आहे. बाजूच्या ते सर्व रस्ते आमचे कॉन्क्रीटचे सुरू होतात, कॉन्क्रीटचे रस्ते आणि चोवीस तास पाणी मी ह्यासाठी दिलं कारण मला सुद्धा ह्या लोकांना इमल्यात नाही बंगल्यात बघायचं आहे. बंगल्यात बघण्याकरिता समोर कॉन्क्रीटचा रस्ता, चोवीस तास पाणी आणि लोकांची असलेली इच्छा पूर्ण करण्यासाठी मी माझं पुढचे पाच वर्षे पणाला लावेन असं मी ठरवलेलं आहे.
आज इस जो क्षमता कितनी है इस जलकुंभ की और कितने एरिया को, कितने लोगों को इसका फायदा होगा?
या जलकुंभाची क्षमता तीस लाख लिटर आहे. तर एका वेळेला सोडलं तर तीन वॉर्डाला हा पाणी सहज पुरू शकेल. परंतु मी आता सांगितलं, जेव्हा तुम्हाला पाणी कमी पडेल तेव्हा इथून पाणी पुरवलं जाईल. म्हणजे पाणी उद्या एम I D C काहीतरी लाईन तुटली आणि बंद झालं, मोरबे धरणाचं काहीतरी प्रॉब्लेम झाला तर पाणी नाही, तर आपल्याला दोन दिवस वाट बघायची गरज नाही. आपल्याकडे तेवढं स्टोरेज असणार आहे. ही सर्वात मोठी सोय आहे. म्हणजे आज कसा शुक्रवार आहे, आज पाणीच नाही आहे. शुक्रवारी प्रत्येक शुक्रवारी पाणी नसतं, पण आता पुढच्या शुक्रवारपासून कुठलाच वार बिन पाण्याचा राहणार नाही असं मी सर्वांना आश्वासन दिलेलं आहे.
नवी मुंबई महापालिकेच्या मार्फत आज जलकुंभाचं लोकार्पण दादांच्या हस्ते झालेलं आहे. आज प्रभागातील जनतेला खूप पाण्याचा त्रास होत होता तिथे, कारण पाणीच कधी शुक्रवारी बंद झालं तर शनिवार रविवारपर्यंत दोन दिवस पाणीच नसायचं आणि खूप खूप समस्याच होती. म्हणजे आमची छोटी घरं आहे, त्यांना पाण्याचे भरायला पण एवढे एवढे नव्हते, गटारावर ड्रम भरून ठेवायचे, ते आम्हाला बघायला पण कसं व्हायचं, म्हणजे आम्ही बोलत नव्हतो, फक्त आम्ही करून दाखवलं आहे ते. कारण आम्ही महापालिकेच्या मार्फत आमचे पहिला मिसाल आयुक्त साहेब मिसाल साहेब होते तेव्हा आपण प्रोसेस आम्ही चालू केले. नंतर बांगर साहेब आले, त्यांच्यानंतर आता नार्वेकर साहेब, त्यांच्या ह्याच्या तिन्ही आयुक्तांच्या मार्फत हा आज पाण्याच्या जलकुंभाचा लोकार्पण दादांच्या हस्ते झालेला आहे. मी सर्वांना मी एवढं सांगेन की महापालिकेचे आयुक्तांचे खूप खूप आभार आणि दादा पण उपस्थित राहिले, दादांचे खूप खूप आभार आभार आणि तसेच आमच्या जनतेचे पण आभार. कारण महिलांना आज जो आनंद होत आहे तो आनंद आमच्यासाठी खूप खूप महत्त्वाचा आहे आणि त्यांचा आनंद आणि त्यांचा आशीर्वाद असाच आमच्या पुढे मागे पुढे राहील, आमच्या बरोबर राहील अशी मी सर्वांना आशा करते आणि सर्वांना महिला दिनांच्या खूप खूप शुभेच्छा येते. धन्यवाद.
धन्यवाद.
नाम खुशबू मिश्रा है, मैं यही समता नगर ऐरोली नाके में रहती हूँ. जैसे कि बताना चाहते हैं कि हमें पा, पानी की बहुत दिक्कतें होती थी, पहले पानी नहीं आता था, बट अभी हमें बहुत है कि दोनों टाइम अभी हमें पानी मिल रहा है. अब तो और भी सुविधा हो गई कि अब चौबीस घंटे हमें पानी मिलने वाले हैं यहाँ पे. पहले होता था कि टैंकर आता था जिसमें हमें इतना प्रॉब्लम होता था, लोग अपने बाल्टी लेके यहाँ वहाँ अंडे लेकर के झगड़ा हो जाता था, किसी को लग जाता था. पर आज के डेट में है कि घर घर में सबको पानी आ रहा है और ये जो भी पॉसिबल हो पाया है सिर्फ सुतार साहब और शशिकला मैडम की वजह से ही पॉसिबल हो पाया है. और भगवान करे आगे चल के हमें और भी सारी चीज़ों के लिए हमें सुविधा मिले ताकि हम आगे चल के उनको सपोर्ट कर सकें और उनका सपोर्ट रहेगा तभी हम आगे बढ़ पाएंगे और उनको सपोर्ट कर पाएंगे. इसके लिए मैं सुतार साहब को और शशिकला मैडम को बहुत बहुत ज़्यादा धन्यवाद बोलती हूँ, जो उन्होंने हमें पानी के लिए आज इतने बड़े उद्घाटन के महोत्सव में हमको बुलाया है। आप देख सकते हैं यहाँ पे कितना ज़्यादा अच्छा लग रहा है और मैं उनसे रिक्वेस्ट करूंगी कि वो ऐसे हमें सपोर्ट करते रहे ताकि हमें आने वाले भविष्य में हम भी उनको ऐसे सपोर्ट करते रहे। Thank you so much.
नमस्कार, मी सुप्रिया सुरेश सरणकर बोलते. मी ऐरोली नाका भोसले वखारीचे पाठीमागे राहते. आज सुतार मे शशिकला मॅडम सुतार साहेब आमच्यासाठी खूप खूप म्हणजे त्यांनी हे केलेलं आहे, त्रास घेतलेला आहे. आज दोन वर्षातून आम्हाला पाण्याचा एवढा म्हणजे समस्या दिलाय, एवढा मस्त की आता उद्यापासून आम्हाला दोन टाइम पाणी फुल येणार, कधी आमच्या इथून पाणी जाणार नाही. त्यांनी एवढा केलंय, यांच्या आम्ही सगळ्यांच्या वतीने त्यांचा मी आभार मानते. हीच माझी इच्छा.